शिवसेनेचे प्रवक्ते शरद कोळी यांनी एका आंदोलन दरम्यान सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्याबद्दल एकेरी आणि अपशब्द वापरून गाडी फोडण्याची भाषा केली होती. यामुळे महिला काँग्रेस व जाईजुई विचार मंचच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या. शरद कोळी यांचा निषेध करण्यासाठी सोलापुरातील कंबर तलाव जवळील पत्रकार भवन चौकातील त्यांच्या ऑफिसवर चपला व बांगड्या फेकण्यात आल्या आणि पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी विरोध करत पुतळा हिसकावून घेतला. तसेच शरद कोळी यांच्या निषेधाचे जोरजोरात घोषणाबाजी यावेळी करण्यात आली करण्यात आली.
आज आम्ही इथं आज आम्ही इथं सोलापूर शहरचे शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई सुशील कुमार शिंदे, ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का? एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलासस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ते जागा दिली. मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला एक निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला ही जागेला आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदेजींनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या जा ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करतो. त्याला हिजड्याला बांगड्या पेटायला जातो.
काय काय निषेध काय व्यक्त केला?
निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक, एक एक
अहो, दमा दमा जरा ताई पुढे.
त्या ताईला आगा कागाची भाषा बोला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. ह्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे, तू गुंडा असशील. ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना, तू कुत्र्या
बस बस बस.
त्या कुत्र्याचं करायचं काय?
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.